गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुसाक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार. आपण गुरुसाक्षात_परब्रह्म ही संकल्पना पाहतो आहोत आणि या गुरुतत्वाचा आपल्या अंतर्यामी अनुभव आपल्याला करून घ्यायचा असेल तर जे भौतिक गुरु आपल्याला मिळतात, देहधारी गुरु आपल्या जीवनामध्ये येतात, आपल्याला मार्गदर्शन करतात, त्यांच्याशी पूर्ण तादात्म्य पावण्याची कला आपल्याला आत्मसात करावी लागते. आता ही कला कशी साधता येते तर जसं मागेही आपण पाहिलं होतं की शिष्याला गुरूंची सेवा करावी लागते. ही गुरूंची सेवा गुरूंना अपेक्षित असतेच असं नाही. मग सेवा करणं म्हणजे काय, तो भाग आपण थोडासा नंतर पाहणार आहोत. तर सेवेमध्ये गुरूंना अपेक्षित असणाऱ्या गोष्टी करणं, सेवा म्हणजे केवळ शारीरिक सेवा त्यांची करणं एवढ्यापुरतं ते मर्यादित नसतं किंवा एवढा क्षुद्र विचार गुरुसुद्धा करत नाहीत किंवा अशी अपेक्षाही शिष्यांकडनं केली जात नाही. सेवा याचा अर्थ गुरु जे सांगतील ती गोष्ट करणं. मग गुरु कुठल्या वेळेला कुठली गोष्ट आपल्याला सांगतील हे शिष्याला त्याचा अंदाज घेता येत नाही आणि शिष्यामध्ये आवश्यक ते सगळे बदल व्हावेत म्हणून गुरु वेळोवेळी वेगवेगळ्या गोष्टी शिष्याला करायला सांगतात. काही वेळेला त्याला पूर्ण एकाग्रता साधता यावी म्हणून काही कठोर नियम साधनेमध्ये घालून देतात. काही वेळेला त्याच्या आचरणामध्ये सुधारणा व्हावी म्हणून आचरणाचे काही नियम त्याला सांगतात. काही वेळेला समाजामध्ये जाऊन काही विशिष्ट कार्य करण्याची प्रेरणा त्याला देतात आणि आपलं जे आपल्यापुरतं एक व्यक्तिमत्व असतं ते समाजात गेल्यानंतर समाजाचं भान ठेवून आपल्याला पुढे जे काही कार्य करायचं आहे त्याची एक जाणीव ते निर्माण करून देतात. त्याचबरोबर आपलं जीवन केवळ आपल्या व्यक्तिगत स्तरावर आपल्याला जगायचं नसतं. एक व्यक्ती म्हणून जगत असताना आपण शिष्य आहोत. शिष्याची जबाबदारी, शिष्याची भूमिका आपल्याला उत्तम पद्धतीने निभवता यावी. त्याचबरोबर आपण एका समाजाचे घटक असतो. या समाजामध्ये जे ज्ञान आपल्याला गुरूंच्या प्राप्तीमुळे मिळालेलं आहे ते ज्ञान परत द्यायचं असतं. आपल्याला आपला समाज ज्ञानाने संपन्न करायचा असतो, संस्काराने समृद्ध करायचा असतो. त्याच्याकरता समाजामध्ये देखील आपल्याला वारंवार सद्गुरू घेऊन जातात. आपलं जीवन एकाकी व्हावं, एकांगी व्हावं असं त्यांना कधीच वाटत नाही. ते सर्वांगाने संपन्न असावं, पण ती संपन्नता शिष्याच्या मनामध्ये रुजावी म्हणून सुरुवातीला गुरु त्याला एकांतामध्ये साधना करायला शिकवतात. ही एकांतिक साधना जशी जशी संपन्न होत जाईल, तो जसा जसा ज्ञानाने परिपूर्ण होत जाईल तसं तसं त्याच्यातले संकुचित भाव कमी कमी होत जातात आणि मग तो केवळ स्वतःचा विचार न करता आपल्या आजूबाजूचा जो समाज आहे त्याचाही विचार करायला प्रवृत्त होतो. आणि मग सद्गुरू आपल्या शिष्याला समाजामध्ये पाठवतात आणि समाजाची उन्नती कशी होईल, समाजाचं कल्याण कशा पद्धतीने आपल्याला साधता येईल त्या पद्धतीचं कार्य करायला त्याला प्रवृत्त करतात. बघा, आत्तापर्यंत प्रत्येक गुरूंनी आपल्या शिष्याला तो ज्ञानसंपन्न झाला, सामर्थ्यसंपन्न झाला की समाजामध्ये काम करायला पाठवलेलं आहे. एकांतात कुठल्या तरी डोंगरामध्ये, कुठल्या तरी कडेकपारीमध्ये तू जाऊन ध्यानस्थ बस अशी गुरूंची अपेक्षा नसते. तू ज्ञानसंपन्न झालास ना की मग तू समाजाचा, समाजामध्ये जागृती कर. लोकांना वेगवेगळ्या भ्रमामध्ये ते अडकलेले आहेत त्याच्यातून बाहेर काढ. अत्यंत संकुचित आणि अत्यंत स्वार्थी जीवन जगणारी माणसं त्यांना जागं कर आणि मानवी देह, मानवी जीवनाचं महत्त्व त्यांना पटवून दे. अशा पद्धतीचं कार्य आणि संस्कार हे सद्गुरू आपल्या शिष्यांवर कायम करतात आणि त्यांना त्या पद्धतीचं काम करायला सांगतातच, बंधन घालतात की तुला या पद्धतीचं काम करायलाच हवं, केलंच पाहिजे. पण हा जो सगळा त्याचा प्रवास असतो हा बाह्य प्रवास होण्याआधी त्याला आंतरिक प्रवास समृद्ध करावा लागतो. आणि हा आंतरिक प्रवास करत असताना गुरु आणि शिष्य एवढ्यापुरतंच त्यांचं विश्व सुरुवातीला असतं. गुरु सांगतील त्या पद्धतीने तसंच शिष्य वागत जातो. गुरूंनी दिलेली साधना तो करतो, गुरूंची सेवा करतो आणि गुरूंच्या प्रती असणारी श्रद्धा दृढ कशी होईल, एकनिष्ठता त्याच्यामध्ये कशी येईल याचा प्रयत्न तो करतो. आणि मग काया वाचा मने गुरूंची सेवा करण्यामध्ये तो रमतो. जसं जसं तो सद्गुरूंशी एकरूप व्हायला लागतो तसं तसं त्याच्या अंतर्यामी असणारं जे गुरुतत्व आहे त्याच्याशीही तो एकरूप व्हायला लागतो, त्याच्या आणखीन आणखीन जवळ जायला लागतो. कारण आपण सुरुवातीलाच असं म्हटलं होतं की आपल्या अंतर्यामी असणारं जे गुरुतत्व आहे तेच भौतिक देहधारी रूपामध्ये आपल्यासमोर गुरूंच्या रूपामध्ये प्रकट होत असतं आणि ते बाह्य रूपच आपल्याला आपल्या अंतर्यामी अस्तित्वात असणाऱ्या गुरुतत्वापर्यंत घेऊन जातात. हा जो आंतरिक प्रवास असतो त्याच्यामध्ये ते आपल्याला सहाय्य कायम करत असतात. आणि म्हणून ज्या गुरूंशी आपला संबंध, नातं जोडलं जातं, तो संबंध, ते नातं जितकं पूर्ण असेल आणि उच्च स्तरावर असेल तितकं आपल्या मनामध्ये त्यांच्याविषयीचे उच्च असे भाव निर्माण होतात. आणि मग तो शिष्य आपल्या गुरूंना सदाशिव मानेल, परब्रह्म समजेल, परांबा समजेल, दत्तात्रय भगवान समजेल आणि या रूपांमध्ये तो त्यांना पाहतो आणि त्याच रूपामध्ये त्यांची आराधना करायला लागतो. आपल्या आत असणाऱ्या गुरुतत्वाशी तो याच पद्धतीने आपला संबंध प्रस्थापित करतो आणि तोच संपर्क तो विकसित करतो. ज्या स्वरूपात आपण गुरूंना पाहतो तेच रूप त्याच्या अंतर्यामी गुरुतत्वामध्ये विकसित होत जातं.
हे जे बाह्य आणि आंतरिक असे दोन्ही अनुभव तो घेत असतो ते समांतर असे चालत असतात आणि त्यांच्या आत त्याला सहअस्तित्व अनुभवायला येतं. बाह्य गुरूंचा अनुभव आणि आंतरिक गुरुतत्वाचा अनुभव हे दोन्ही समांतर पातळीवरती त्याला अनुभवायला येतं. आणि बाहेर देहधारी गुरूंचं अस्तित्व त्याला अनुभवायला येतं, त्याच वेळेला अंतर्यामी असणारं जे गुरुतत्व आहे त्याचंही अस्तित्व हळूहळू त्याच्या मनाला जाणवायला लागतं. हा अनुभव किंवा ही जी काही आंतरिक वाटचाल असते ही अत्यंत सुखद असते. खूप वेगळं असं फिलिंग त्याच्यामध्ये असतं. ते सगळं शब्दांमध्ये सांगता येत नाही, पण हे निश्चितपणाने असतं की जितकी श्रद्धा तो बाह्य गुरूंवर ठेवेल तितकी श्रद्धा त्याच्या अंतर्यामी असणाऱ्या गुरुतत्वाविषयी निर्माण होते. तिथे ती निर्माण करावी लागत नाही. जितकं बाह्य गुरूंशी त्याचं अनुसंधान पक्कं व्हायला लागतं तितकं अंतर्यामी असणाऱ्या गुरुतत्वाशी त्याचं अनुसंधान आपोआप पक्कं व्हायला लागतं, स्थिर व्हायला लागतं. तितकं तो त्यांच्या जवळ जातो तितकंच त्या अंतर्यामी असणाऱ्या गुरुतत्वाच्या आणखीन आणखीन तो जवळ जातो. आणि म्हणून प्रत्यक्ष गुरूंशी जसा आपला संबंध विकस विकसित होत जातो त्याचवेळी आंतरिक गुरुतत्वाशी देखील आपला संपर्क येतो आणि ते आंतरिक गुरुतत्व सजीव, साकार आणि सुस्पष्ट त्याला व्हायला लागतं. आंतरिक तत्व, गुरुतत्व हे कसं आहे असं आपण बघितलं होतं की ते अव्यक्त आहे, अरूप आहे, कुठलाही रूप, रंग, आकार, ध्वनी त्याला नाही. पण जसं जसं आपल्या मनाचं अनुसंधान बाह्य गुरूंशी व्हायला लागतं तसं तसं आंतरिक जे गुरुतत्व आहे ते आकाराला यायला लागतं, ते सजीव व्हायला लागतं आणि ते सुस्पष्ट व्हायला लागतं. एक विशिष्ट आकार ते धारण करतं, ते सजीव होतं आणि ते सुस्पष्ट होतं. आता कुठला आकार ते धारण करेल?
तर ज्या भावनेने आपण आपल्या गुरूंकडे पाहतो ती भावना त्या ठिकाणी आकार घेते. आपल्या गुरूंकडे जर कोणी श्री दत्तात्रयांच्या रूपात पाहत असेल, भगवान शिवशंकरांच्या रूपात पाहत असेल, भगवान श्री नारायणांच्या रूपात पाहत असेल, जगदंबेच्या रूपामध्ये आपण आपल्या गुरूंकडे पाहत असू तर आपल्या अंतर्यामी जे गुरुतत्व आहे ते त्या भावनेने आकाराला येतं, ते सजीव होतं आणि ते अस्पष्ट असतं. लवकर आपल्याला त्याचं आकलन सुरुवातीला होत नसतं, नंतर नंतर ते स्पष्टपणे दिसायला लागतं. सगुण साकार रूपामध्ये ते अंतर्यामी व्यक्त व्हायला लागतं आणि त्यातूनच ते गुरुतत्व प्रकट होतं. आपल्याला आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या जे सात महत्त्वाची चक्र आहेत असं आपण मानतो, त्या चक्रांचा आणि या सद्गुरु तत्वाचा अत्यंत जवळचा संबंध असतो. कारण सद्गुरू ज्यावेळेला आपल्याला दीक्षा देतात त्यावेळेला या चक्रांमध्ये असणारी शक्ती जागृत होते. एवढंच नाही तर आपल्यामध्ये असणारी जी कुंडलिनी शक्ती आहे, जिला चित्शक्ती असं म्हटलं जातं, ती जागृत होते आणि तिचा प्रवास एक एक चक्रांना भेदत भेदत आज्ञाचक्रापर्यंत होतो. हे जे आज्ञाचक्र आहे जे आपण आपल्या कपाळाच्या मध्यभागी आहे त्याला भ्रूमध्य किंवा भ्रूचक्र असंही म्हटलं जातं. त्यालाच ज्ञानचक्षु असंही म्हटलं जातं. हे जे ज्ञानचक्षु आहे किंवा आज्ञाचक्र आहे हे आपल्या गुरुतत्वाचं प्रतिनिधित्व करत असतं. आपल्यामध्ये जे गुरुतत्व आहे त्याचं प्रतिनिधित्व हे आज्ञाचक्र करत असतं. आणि याच ठिकाणी म्हणजे आज्ञाचक्राच्या ठिकाणी आपल्याला आपल्या आंतरिक गुरूंचा निर्देश प्राप्त होत असतो. हे ज्ञानचक्र आहे, याला आज्ञाचक्र असंही म्हटलं जातं. आणि याच ठिकाणी आपल्या अंतर्यामी असणारं जे गुरुतत्व आहे त्याच्यातून जे काही निर्देश येतात ते त्या ठिकाणी प्राप्त होतात. अत्यंत सूक्ष्म असणारं हे चक्र आहे, याला दोन पाकळ्या असतात आणि स्फटिकासारखा याचा वर्ण असतो, म्हणजे एक विशिष्ट कुठलाही रंग त्या ठिकाणी नाही. हे इतकं संवेदनशील असतं की या चक्राच्या ठिकाणाहूनच आपल्याला सर्व प्रकारचे निर्देश मिळत असतात. सर्व प्रकारचं ज्ञान याच चक्राच्या ठिकाणी आपल्याला होतं.
केव्हा होतं? ज्या वेळेला आपले बाह्य गुरु आपल्याला आदेश देतात त्यावेळेला आपल्यामध्ये असणारी जी प्रज्ञा आहे ती प्रज्ञा या ठिकाणी येऊन प्रकट होते आणि त्यावेळेला आपल्याला आत्मज्ञान प्राप्त व्हायला लागतं. हे जे स्थान आहे आज्ञाचक्र, हे गुरूंचं स्थान मानलं जातं आणि गुरु कायम काय करतात तर ज्ञान देतात, अज्ञान दूर करतात, भ्रम दूर करतात, विषय आणि विकार दूर करायला मदत करतात. तर म्हणून या चक्राच्या ठिकाणी आपल्याला सद्गुरू एकाग्र व्हायला सांगतात. त्या ठिकाणी जशी जशी एकाग्रता आपली साधली जाते तसं तसं ते गुरुतत्व त्या ठिकाणी प्रकट व्हायला लागतं, आपल्या अंतर्यामी असणार गुरुतत्व. आणि हे गुरुतत्व ज्या ठिकाणी प्रकट होतं त्या ठिकाणी प्रज्ञा जागृत होते आणि त्या प्रज्ञेतूनच आत्मज्ञान संपन्न होतो, आत्मज्ञान प्रकट होतं. आपण कोण आहोत, आपलं नेमकं स्वरूप काय आहे हे त्या ठिकाणी माणसाला अनुभवायला येतं. म्हणून हे गुरुतत्व जाणणं हे फार आवश्यक आहे. गुरु गुरु केले आपण, गुरूंची सेवा केली, गुरूंची पूजा केली, गुरु म्हणतील तसं आपण वागलो, गुरु म्हणतील त्या पद्धतीने आपण साधना करत गेलो तर अत्यंत सामान्य असणारा माणूस देखील या आत्मज्ञानापर्यंत जाऊन पोहोचतो. त्याला अपेक्षित असणारं भगवंताचं सगुण साकार रूप त्या ठिकाणी तो अनुभवू शकतो. एक समर्थ रामदास स्वामींच्या शिष्याची आणि त्यांची गोष्ट आहे की त्यांचा एक अत्यंत भोळा असणारा शिष्य, अनेक शिष्य त्यांचे होते आणि भोळा असणारा त्यांचा एक शिष्य होता, त्याचं नाव त्यांनी भोळ्याच ठेवलं होतं. तो इतका भोळा होता आणि स्वामींवरती त्याची इतकी नितांत अशी निष्ठा होती की स्वामींच्या नावावरती इतर त्यांचे शिष्य त्याला कुठलंही काम सांगायचे की तुला स्वामींनी हे काम करायला सांगितलं आहे, तुला स्वामींनी ते काम करायला सांगितलं आहे. आणि त्याची आपल्या गुरूंवर आत्यंतिक निष्ठा असल्यामुळे त्याची शहानिशा न करता, गुरूंनी सांगितलंय ना, माझ्या सद्गुरूंचं हे काम आहे ना, त्यांना असं वाटतं ना की मी हे काम करावं, की तो लगेच त्या कामाला लागायचा.
असं सगळं होतं. पण ही गोष्ट समर्थांना माहिती होती. बाकीच्या लोकांना असं वाटलं की आपण हे जे काही उद्योग करतो आहोत, समर्थांच्या नावावरती बऱ्याच गोष्टी आपण खपवतोय, हे समर्थांना माहिती नसेल, पण असं नव्हतं. आणि त्याच्याकडनं बरीचशी कामं लोक करून घेत होते आणि तोही केवळ गुरुनिष्ठा ठेवून गुरुभक्तीने अत्यंतिक प्रेमाने काम करत असे. एकदा समर्थांनी सांगितलं की आपण तीर्थयात्रेला जाऊया आणि सगळे निघाले. सगळे शिष्य म्हणाले की आम्हालाही तुमच्याबरोबर तीर्थयात्रा करायची. पण समर्थांनी असा विचार केला की चाफळला त्यावेळा ते होते आणि चाफळला भगवान श्रीरामांच्या मूर्तींची स्थापना त्यांनी केली आहे. मंदिर आहे तिथे छोटंसं, त्याची व्यवस्था कोण पाहणार? सगळे जर तिथून निघून गेले तर रोजचा जो उपचार असतो तो कोण करणार? देवाची पूजा, नैवेद्य, बाकीचं सगळं व्यवस्था कोण पाहणार? तर सगळ्यांनी सांगितलं की भोळ्या पाहिल. आणि त्यावेळेला तो भोळ्या काहीतरी काम करण्याकरता तिथे नव्हता, निघून गेला होता. तो आला त्यावेळेला समर्थांच्या शिष्यांनी त्याला सांगितलं की अरे, समर्थांनी तुझ्यावर खूप मोठी जबाबदारी दिली आहे, तुला इथलं सगळं काम बघायचं आहे आणि आम्ही सगळे समर्थांबरोबर तीर्थयात्रेला निघाला निघणार आहोत. त्याला असं वाटलं की समर्थांची इच्छा आहे मी इथे राहावं, इथली सगळी सेवा करावी, तर काही हरकत नाही. त्यांनी अत्यंत आनंदाने सगळी जबाबदारी स्वीकारली, समर्थांना नमस्कार केला आणि सांगितलं की तुम्ही इकडची काळजी करू नका, मी इथे सगळं काम पाहतो, इथली सगळी व्यवस्था मी एकटा बघेन. आणि समर्थ त्यांच्या शिष्यासहित तीर्थयात्रेला निघून गेले. हा जो भोळा होता हा रोज सकाळी उठायचा, तिथे सडा टाकायचा, झाडून काढायचा, सडा टाकायचा, सगळं स्वच्छ करायचा. राम, सीता, लक्ष्मण, हनुमानजी यांची ती मूर्ती होत्या, त्या मूर्तींची पूजा अर्चा करायचा, फुलं आणायचा, व्हायचा, स्वयंपाक करायचा, नैवेद्य दाखवायचा, तिथे असणाऱ्या गाईला चारा घालायचा, असं सगळं सगळं व्यवस्थित तो करायचा. पण एक सात आठ दिवसानंतर तो कंटाळला की तो एकटाच आणि सगळी कामं त्याला एकट्याला करावी लागायची. तर कंटाळला एक दिवशी आणि रामासमोर जाऊन उभा राहिला आणि म्हणाला की काय तुम्ही नुसते इथे उभे आहात, मी एकटा इथे काम करतो आहे, चला आता सगळे मिळून आपण काम करूया, तुम्ही मला मदत करायला लागा. असं म्हटल्याबरोबर भगवान श्रीराम, भगवती सीतामाई, लक्ष्मणजी, हनुमानजी त्यांच्या जागेवरून उठले आणि त्याला म्हणाले, सांग काय काम करायचं. मग त्यांनी लगेच कामं सांगून टाकली. सीतामाईंना सांगितलं तुम्ही जा आणि रसोई सांभाळा, तिथे तुम्ही आज स्वयंपाक करा. लक्ष्मणाला काही काम सांगितलं, हनुमानाला सगळं झाडून आणायला घ्यायला सांगितलं, पाणी आणायला सांगितलं, भगवान श्रीरामांनाही काही कामं सांगितली आणि सगळ्यांनी मिळून कामं केली. थोड्या वेळाने सीतामाईंनी सांगितलं की स्वयंपाक तयार आहे, सगळ्यांची सगळी कामं झाली. त्यांनी लगेच सांगितलं की थांबा आता मी पानं वाढतो.
पानं वाढली त्यांनी आणि म्हणे चला आता आपण सगळे मिळून जेवूया. तो म्हणे असं नाही, तुम्ही भगवंत आहात, आधी तुम्ही जेवा नंतर मी जे जेवेल. ते म्हटले असं नाही करायचं, आपण सगळे मिळून जेवूया. आणि मग तो भगवान श्रीराम, लक्ष्मणजी, सीतामाई, हनुमान यांच्याबरोबर तो जेवला. बघा भाग्य केवढं थोर त्याचं की जी गुरुनिष्ठा असते त्या गुरुनिष्ठेचं फळ काय मिळतं. प्रत्यक्ष भगवान श्रीराम त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्याला काम करू लागले. एवढंच नाही तर त्यांची जेवणं झाली. जेवणं झाल्यानंतर बरंचसं स्वयंपाक उरला होता. त्या सीतामाईंनी विचारलं की या स्वयंपाकाचं आता करायचं काय, आपली ते जेवणं झाली आहेत. तो म्हटलं की एवढे कसं काय तुम्ही केलं, आपण एवढे चार पाचच लोक आहोत आणि एवढा मोठा स्वयंपाक केला, आता काय करायचं. तो म्हणे एक काम करूया, या सगळ्याचं एकत्रित काला करूया. आणि समर्थांना काला खूप आवडतो, समर्थ जिथे कुठे असतील तिथे मी त्यांना हा काला नेऊन देतो. म्हणजे भगवान श्रीरामांविषयींची भक्ती आणि आपल्या गुरूंप्रती असणारी निष्ठा, प्रेम, भक्ती किती आहे. त्याही वेळेला त्याला आपल्या गुरूंची आठवण आली की माझ्या गुरूंना तो काला आवडतो, आपण त्यांना नेऊन देऊया. सीतामाईंनी भरकन सगळा काला तयार केला. त्या भोळ्याने हनुमंतांना सांगितलं की तुम्ही मला खांद्यावरती बसवा आणि समर्थ जिथे असतील तिथे मला घेऊन चला. समर्थ त्यावेळेला नदीच्या काठी बसले होते, स्नान त्यांचं झालं होतं प्रयाग प्रयागच्या ठिकाणी, आणि त्यांचे शिष्य कोणी स्नान करत होतं, कोणी कपडे धुत होतं आणि हे शांतपणे काठावर बसून होते. यांनी बघितलं लांबून की समर्थ तिथे दिसत आहेत आणि हनुमंताला सांगितलं की तुम्ही इथेच मला उतरवा. तिथे हनुमंतांनी त्याला उतरवलं, मोठं ते पातेलं काल्याचं तो घेऊन पळत पळत समर्थांजवळ आला. समर्थांना आश्चर्य वाटलं की इतक्या लांब हा माणूस आला कसा. आणि समर्थांनी त्याला विचारलं की अरे तू इथे कसा? तर तो म्हटलं काही मला फार बोलायला वेळ नाही आहे, मला घाई आहे, मला इथून जायचं आहे पटकन. हा काला मी तुमच्याकरता आणला होता, हा तुम्ही ठेवून घ्या. आणि त्यांनी लगेच समर्थांच्या चरणांवरती आपलं डोकं ठेवलं, मस्तक ठेवलं आणि म्हणे मला आता जाऊ द्या, मला फार घाई आहे, तिकडे कुणी नाही आहे, मी एकटा आहे, मला लवकर गेलं पाहिजे असं म्हटलं. आणि त्यांनी समर्थांचा निरोप घेतला. लांबवर हनुमानजी उभे होते. पुन्हा हनुमंताच्या खांद्यावर बसला आणि चाफळला तो आला. समर्थांना फार अद्भुत वाटलं की इतक्या लांबून हा माणूस येऊ कसा शकतो, म्हणून त्यांनी डोळे बंद केले आणि पूर्ण एकाग्र झाले. त्यावेळेला त्यांना या सगळ्या गोष्टीचा उलगडा झाला.
सगळे शिष्य त्या ठिकाणी गोळा झाले समर्थांजवळ आणि समर्थांना विचारलं की हा काय प्रकार आहे. त्यावेळेला समर्थांनी सांगितलं की हा भोळ्या बघा किती भाग्यवान आहे. प्रत्यक्ष श्रीराम, भगवती सीताशक्ती, लक्ष्मणजी आणि हनुमानजी त्या ठिकाणी प्रकट झाले आणि सगळ्यांनी मिळून स्वयंपाक केला. त्यांच्याबरोबर हा भोळ्या जेवायला बसला आणि त्याचा प्रसाद त्यांनी आपल्या सर्वांसाठी पाठवला. ही आहे गुरुकृपा, हे आहे गुरुतत्वाशी तादात्म्य. संपूर्ण जीवनभर गुरूंची जी सेवा त्यांनी केली त्या सेवेचं त्याला फळ मिळालं आणि तो खरा भाग्यवान आहे. तिथे राहून त्याला भगवंताचं प्रत्यक्ष दर्शन घडलं. आणि आपण या ठिकाणी तीर्थयात्रेला चाललो आहोत, अजून आपल्याला भगवंताचं दर्शन झालेलं नाही असं त्यांनी म्हटलं आणि मनोमन भगवान श्रीरामांच्या चरणी ते नतमस्तक झाले. भगवंताची लीला ही त्यांनी त्या ठिकाणी पाहिली, अनुभवली. सांगायचं काय की हे या गोष्टी आपल्याला चमत्कार वाटतात, या चमत्कार नाहीत. हे सगळं आपल्या भावनेचं जेवढं उदात्तीकरण आपण करू, ती भावना किती शुद्ध आहे आणि शुद्ध चेतनेच्या स्तरावरती किती जाते, तसे अनुभव साधकाला, शिष्याला येतात. त्याच्याकरता सद्गुरूंशी कायम अनुसंधान, एकाग्रता, निष्ठा हे ठेवावी लागते. आज या ठिकाणी आपण थांबूया. उद्या पुढचा भाग आपण पाहणार आहोत. श्री गुरुदेवाय नमः.